ठाणे पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहीम तीव्र केली असून काल दोन ठिकाणी खंडणी विरोधी पथक आणि गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकांनी छापा टाकून हेरॉईन विक्री करण्यासाठी आलेल्या आंतरराष्ट्रीय टोळीतील तीन जणांना बेड्या ठोकून सुमारे 14 कोटी रुपये किमतीचे 4 किलो 24 ग्रॅम हेरॉईन जप्त केले. फरदीन मुल्ला आणि अहमद खान महाडिक अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. घोडबंदर मार्गावरील गायमुख इथे एक जण अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती खंडणी विरोधी पथकाच्या पोलिसांना समजली होती. पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली छापा टाकून फरदीन मुल्ला याला ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 6 कोटी 86 लाख रुपये किमतीचे 2 किलो 288 ग्रॅम हेरॉईन जप्त करण्यात आलं असून कासारवडवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या गुन्ह्यात शिळफाटा येथील अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी आरोपी येणार असल्याची माहिती ठाणे गुन्हे विभागाच्या पोलिसांना समजली होती. पोलिसांनी सापळा रचून तलत सय्यद याला ताब्यात घेतलं असता त्याच्याकडे 6 कोटी 94 लाख रुपये किमतीचे 1 किलो 736 ग्रॅम हेरॉईन जप्त करण्यात आले. त्याच्या माहितीनुसार त्याचा दुसरा साथीदार अहमद खान महाडिक याला अटक करण्यात आल्याची माहिती गुन्हे विभागाचे पोलीस.